हे बघा शेतकऱ्यांनो, अनेक बडे नेते येत आहेत आणि म्हणत आहेत की कर्जमाफी ही लवकरच होणार आहे, परंतु मुख्यमंत्र्यांनी आज काय म्हटलं ते आपण बघणार आहोत. त्याचबरोबर बड्या मंत्र्यांनी सुद्धा ती माहिती दिलेली आहे. मग तुम्ही असा कधी विचार केलेला आहे की हे नेते येतात आणि फक्त कर्जमाफी देऊ असं म्हणतात, मग याच्या मागे काय राजकारण असू शकतं हे सर्वांना माहीत आहे. परंतु आता एक कर्जमाफी बाबत जी आहे मोठी घोषणा समोर येत आहे. मग या घोषणेमध्ये जलसंधारण जे मंत्री होते संजय राठोड यांनी काय वक्तव्य केलं ते पहा. त्यामुळे आगामी काळात शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून कर्जमाफी होणार असल्याचं असं त्यांचं मत आहे आणि ते समोर आलं. मंत्री संजय राठोड यांनी नेमकं काय म्हटलं ते सविस्तर जाणून घेऊयात. हरित क्रांतीचे प्रणेते व माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या 46व्या स्मृतिदिन यवतमाळच्या पुसद येथे एका पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. राज्यातील 13 शेतकऱ्यांना वसंतराव नाईक व कृषी प्रतिष्ठानच्या वतीने कृषी गौरव पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाला मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड हे उपस्थित होते. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीबाबत मोठं विधान केलं. आता मंत्री संजय राठोड यांनी कृषी गौरव पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांचे अभिनंदन केले. ते म्हणाले, हा पुरस्कार नसून नव्या पिढीला दिलेला ठेवा आहे. मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. संकटग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भात राज्य मंत्रिमंडळात चर्चा सुरू असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लवकर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा करतील. आता महायुतीच्या जाहीरनाम्यात कर्जमाफीचा जो उल्लेख आहे, राज्याच्या प्रमुखांकडून लवकरच याची घोषणा केली जाईल. या आधीसुद्धा कृषी मंत्री जे नवे आहेत दत्तात्रय भरणे यांनीही शेतकरी कर्जमाफीबाबत भाष्य केलं होतं की मी शेतकरी पुत्र आहे, माझा जन्म शेतकऱ्याच्या घरात झालेला आहे, सकाळी उठलो तरी मला शेती दिसते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी मला माहीत आहेत. शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी निर्णय घेतील असं भरणे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता आगामी काळात कर्जमाफीचे संकेत मिळाले आहेत. कर्जमाफी झाल्याने शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक कर्ज काढून पिकांची लागवड केली होती, मात्र दुष्काळामुळे अनेकांचे पिकांचे नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडले आहेत. त्यामुळेच वारंवार कर्जमाफीची मागणी करण्यात येत आहे. परंतु ही वारंवार मागणी जी आहे तुम्हाला माहितीच आहे की कितपत लांबलेली आहे. अक्षरशः काही लोक म्हणत आहेत की 2028मध्ये तर ही लांबणी जाणार नाही ना, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे आणि अक्षरशः त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ अनेक शेतकऱ्यांवर आलेली आहे आणि ते तसं पाऊल उचलत आहेत. खरं तर शेतकऱ्यांनी असं पाऊल उचलू नये, परंतु कर्जमाफीचा जो मुद्दा आहे तो खूप किचकट होत चाललेला आहे आणि याबद्दल जी घोषणा आहे आणि या बड्या नेत्यांचं जे म्हणणं आहे ते असंच चालू राहणार आहे आणि शेतकऱ्यांचं मात्र हाल होणार आहेत.
मग तुम्हीच ठरवायचं की शेतकऱ्यांनी की यांच्यासोबत काय करायचं.